भारत आदिवासी पार्टीची बैठक, विधानसभा निवडणुकीच्या रणनीतीवर चर्चा. भारत आदिवासी पार्टीने आपल्या राष्ट्रीय कमिटीच्या आदेशानुसार गुलमोहर रेस्ट हाऊस येथे एक महत्त्वपूर्ण बैठक आयोजित केली. या बैठकीत आगामी विधानसभा निवडणुकांमध्ये पार्टीचे उमेदवार निवडून विधानसभेत कसे स्थान मिळवता येईल याबद्दल व्यापक चर्चा करण्यात आली. बैठकीमध्ये अनुसूचित क्षेत्रातील रिझर्व्ह जागांसाठीची मागणी तिसरी आघाडीचे नेता प्रकाश आंबेडकर यांच्याकडे 7 सप्टेंबर रोजी मुंबईत करण्यात येणार असल्याची माहिती सर्वांना देण्यात आली. या बैठकीत उपस्थित मान्यवरांमध्ये राष्ट्रीय उपाध्यक्ष सुनील भाऊ गायकवाड, प्रदेशाध्यक्ष आबाभाऊ अहिरे, राज्यमंत्री साया वसावे, उत्तर महाराष्ट्र विभाग प्रमुख महेंद्र मणी, महाराष्ट्र उपाध्यक्ष खेमसिंग वळवी, तसेच लखन पवार, वल्लभ मान, दीपक पवार, भाऊसाहेब प्रल्हाद पवार, ज्योती मालचे, भरत गायकवाड, नानाभाऊ महाले, रवी सोनवणे, सुनील सीमे, सागर पवार, योगेश मालचे, हिरामण मालचे, शिवदास सोनवणे, राधा पवार, सुनील मालुसरे, महेंद्र भाऊ माळी आणि इतर राष्ट्रीय कार्यकर्ते उपस्थित होते. बैठकीच्या माध्यमातून आगामी निवडणुकांच्या संदर्भात तयार करण्यात आलेल्या रणनीतीवर विशेष चर्चा करण्यात आली. पार्टीच्या पुढील योजनांचा आणि कार्यक्रमांचा उलगडा करण्यात आला आहे.
जय आदिवासी, जय मूलनिवासी. मी सुनीलभाऊ गायकवाड, भारत आदिवासी पार्टीचा राष्ट्रीय उपाध्यक्ष म्हणून पार्टीने मला जबाबदारी दिलेली आहे. येणाऱ्या 3 महिन्यामध्ये महाराष्ट्रामध्ये जी विधानसभा आहे त्याबाबत आमच्या या ठिकाणी बैठका चाललेल्या आहेत राज्यभर. महत्त्वाचा आजची जी बैठकाचा अजेंडा तो असा होता का गेल्या महिन्यापासून राज्यामध्ये निवडणूक लढवण्याचे सूर निघालेले आहेत. त्यातच भारत आदिवासी पार्टी जिथे आज वर्तमानमध्ये 4 आमदार आणि 1 खासदार आहे, राजकुमार रोत साहेब नुकतेच निर्वाचित होऊन केंद्रामध्ये गेलेले आहेत. त्याप्रमाणे महाराष्ट्रामध्येही भारत आदिवासी पार्टीचे प्रतिनिधी निवडून विधानसभेमध्ये कसे जातील याची रणनीती भारत आदिवासी पार्टी तयार करत आहे. सोबतच आम्हाला गर्व वाटतो का एक क्षेत्रीय पार्टीला गठबंधन महाविकास तिसरी आघाडीमध्ये आमंत्रित केलं गेलं. आमची पहिली बैठक नागपूर येथे झाली. श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये गेल्या तारखेला बैठक झाली नागपूरमध्ये. त्याच्यामध्ये गणतंत्र पार्टी आणि वंचित बहुजन आघाडी आणि अनेक सामाजिक संघटना आदिवासींच्या त्या ठिकाणी एकत्र आल्या आणि त्यांनी ठराव केला का वर्तमान सरकारने ज्या पद्धतीने सुप्रीम कोर्टद्वारे उपवर्गीकरण आणि क्रिमिनलचा एक जजमेंट दिलं, याच्यामध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये आदिवासींचं नुकसान होणार आहे, EC समाजाचं नुकसान होणार आहे. याबाबत बैठकही झाली आणि आदिवासींची एकता आणि दलितांची एकता फोडण्याचा तो जजमेंट आहे आणि म्हणून त्यावर तोडगा काढण्यासाठी देखील आम्ही चर्चा केली.
त्या निमित्तानेच आम्ही एकत्र आलो. आणि जर ह्या पद्धतीने वर्तमान सरकार जर काम करत असेल, सेंट्रल गव्हर्नमेंट जर काम करत असेल, तर आपल्याला निश्चितपणाने एकत्र यावं लागेल. आणि एकत्र फक्त सामाजिक क्षेत्रामध्ये नव्हे तर राजकीय क्षेत्रामध्येही आपल्याला एकत्र यावं लागेल असा सूर निघाला आणि ती पहिली बैठक आमची त्या ठिकाणी संपन्न झाली. दुसरी बैठक आम्ही नाशिक येथे आयोजित केली. नाशिकला 26 तारखेला बैठक होती. त्या बैठकीमध्ये श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वामध्ये तिसरी आपला आघाडी निर्माण होत आहे. याच्यामध्ये भारत आदिवासी पार्टी, गणतंत्र पार्टी आणि पश्चिम महाराष्ट्रातल्या सामाजिक संघटना, एकलव्य संघटनापासून तर OBC संघटना, या सर्व संघटनाचे प्रतिनिधी त्या ठिकाणी आले आणि येऊन आम्ही चर्चा केली. जर आमचे प्रश्न जर सरकार ह्या पद्धतीने जर सोडत नसतील तर आम्ही सर्व एकत्र लढणार आहोत, एकत्र येऊ आणि असा सूर त्या ठिकाणी निघाला आणि आम्ही एकत्र आलो. आणि शेवटची बैठक आमची मुंबईला जी राजधानी आहे महाराष्ट्राची त्या ठिकाणी आमची होणार आहे. आणि त्याच्यामध्ये ज्या सहयोगी पार्ट्या आहेत, पक्ष आहेत, यांनी त्यांचा अजिंठा आणावा, तुम्ही कोणकोणत्या जागा लढू इच्छित आहात, त्यांचे नाव, त्यांचे मतदारसंघ आणि ते सर्व एकंदरीत त्या ठिकाणी चर्चा होईल आणि कोणकोणत्या पार्टीला किती किती जागा मिळतील या तिसरी आघाडीमध्ये जे अध्यक्ष आहेत प्रकाश आंबेडकर साहेब, वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष आणि त्याच्यामध्ये गठबंधन महाविकास आघाडीची तिसरी निर्माण होत आहेत, म्हणजे जे सहयोगी आहेत हे ठरवून ते चर्चा होईल आणि पक्षांना वेगवेगळ्या ठिकाणी जागा त्या ठिकाणी दिल्या जाणार आहेत. आमची मागणी अशी आहे का भारत आदिवासी पार्टी अनुसूचित क्षेत्रातील रिझर्व्ह ज्या जागा आहेत त्या जागांची मागणी त्यांनी केलेली आहे. आणि दुसरी महत्त्वाची विषय, ज्या ठिकाणी नॉन ट्रायबल एरिया आहे पण पॉप्युलेशन आदिवासींचं जास्त आहे, जवळजवळ 40% मतदान आदिवासींचं आहे, अशा जागा देखील भारत आदिवासी पार्टी लढवणार आहे. आणि एकंदरीतच महाराष्ट्राच्या सरकारमध्ये एक नवीन पार्टी जाणार आहे आणि आदिवासींच्या हक्काधिकारासाठी आपला आवाज त्या ठिकाणी बुलंद करणार आहेत. या पद्धतीचा निर्णय या ठिकाणी झालेला आहे. आणि ही निर्णय येणाऱ्या 7 तारखेला आम्ही जी आमचं गठबंधन होणार आहे त्या पार्टीसमोर आम्ही ठेवणार आहे. निश्चितच आम्हाला अपेक्षा आहे की आम्ही मागितलेल्या जागा, आम्ही दिलेले उमेदवार हे निश्चितपणाने त्या ठिकाणी स्वीकार होऊन आम्हाला लढण्यासाठी एक मोठी संधी निर्माण होईल आणि आम्ही एकत्र येऊन जर लढलो तर 100% महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये एक नवीन क्रांती निर्माण होणार आहे. एक नवीन सरकार, ज्याला आपण न्याय आणि बंधुत्व तत्वावर निर्माण झालेलं सरकार असं म्हणता येईल, असं सरकार निर्माण करण्याचा आमचा हेतू आहे. आणि प्रस्थापित समाजव्यवस्थेने आतापर्यंत ब्राह्मणशाही विचाराने जो सरकार चालत आलेला आहे याला कुठेतरी आळा घालून एक नवीन सरकार, बाबासाहेब आंबेडकरांच्या संविधानावर चालणारं सरकार, टंट्या भिल आणि बिरसा मुंडाच्या विचारावर चालणारं सरकार आम्ही आणणार आहोत असं या ठिकाणी.